आज आपण पिंपरी चिंचवड महानगरपालिकेमध्ये आले होत्या, तर आपण त्या ठिकाणी रडल्यासारखं आम्हाला कळालं. नेमकं एकंदरीत काय घडलं होतं त्या ठिकाणी की आपल्याला रडावं लागलं?
नमस्कार, मी स्वातीताई कदम, सामाजिक कार्यकर्ती आहे आणि ह्या शकुंतला दिलीप कदम सेवानिवृत्त शिक्षिका आहेत. शिक्षण मंडळामध्ये त्या दापोडी शाळेमध्ये, हुतात्मा शाळेमध्ये 2002ला रिटायर्ड झाल्या. रिटायर्ड झाल्याच्या नंतर, म्हणजे रिटायर्ड म्हणजे त्यांनी व्हॉलेंटरी रिटायरमेंट घेतली. निवडणुकीसाठी त्या उमेदवारीसाठी उभ्या होत्या आणि त्यामुळं त्या गडबडीत असल्यामुळं त्यावेळेला त्यांनी घाईघाईमध्ये इथे सगळ्या सह्या वगैरे केलेल्या आहेत. या दरम्यान 2000ला त्यांना भविष्य निर्वाह निधी मिळालेला आहे. पेन्शन विक्री ग्रॅज्युएटी फरक बिलासह ही जवळजवळ तब्बल एक वर्षानंतर 2003ला त्यांना मिळाली. 2003 नंतर घरातल्या आणि कौटुंबिक आरोग्याच्या ह्याच्यामुळं त्यांना पाठपुरावा करता आला नाही. पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला पेन्शन कमी बसते, त्यावरती त्यांनी तत्कालीन प्रशासन आणि संबंधित शिक्षण मंडळाला संपर्क साधला. संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की तुमचं सेवा पुस्तकामध्ये नोंदी राहिलेल्या आहेत, कारण त्यांची बदली झाली होती आणि त्या नोंदी अपूर्ण असल्यामुळे तुमचा पेन्शन बेसिक कमी पडलेला आहे. यावर बाईंनी त्यावेळेला पेन्शन बेसिक वगैरे सगळं सेवा पुस्तक भरून आणलं आणि त्यावेळेला त्यांना पेन्शन बेसिक आणि महागाई भत्ता असं सुरू झालं. मात्र तरीही त्या सातत्याने म्हणत होत्या की मला पेन्शन कमी बसते. या दरम्यान साधारण 1.5 वर्षभरापूर्वी जुना एक व्यवहार आम्हाला शोधायचा होता, जो त्यांच्या खात्यातून झाला होता बँकेच्या, त्यांचं पेन्शनचं खातं होतं तिथे, तर ते काढलेलं असताना आणि सेवा पुस्तक त्यांचं कसल्या तरी PPOच्या नंबरसाठी मला काढायला सांगितलेलं असताना माझ्या निदर्शनास असं आलं की त्यांना एक कुठली तरी रक्कम दिली गेलेली नाही आहे. मग ती कुठली? याच्या अनुषंगानं शिक्षण विभागाकडं माहिती अधिकारामध्ये माहिती मी मागितली. अर्थात आधी तर मी रिसर अर्ज दिला होता साधा, पण त्यांनी कुठलाच रिस्पॉन्स केला नाही. त्यावर मी माहिती अधिकार तिथं दिला. मात्र 6 महिने तिथल्या जनमाहिती अधिकारी श्री खानबाई यांनी माहितीच दिली नाही. या संदर्भात संजय नायकवडे तत्कालीन शिक्षण अधिकारी असतील किंवा सहाय्यक आयुक्त थोरात असतील यांना भेटून मी हे सगळं सांगितलं. त्यावरती त्या बाईंनी मला माहिती अधिकारामध्ये माहिती दिली नाही. मग अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांच्याशी संपर्क साधला. त्यांनी काही कॉल केल्याच्या नंतर मग त्यांनी थोडंफार मला माहिती दिली, ज्याच्यामधून हे निदर्शनास आलं की बाईंना पेन्शन जी आहे ती पेन्शनमधून बेसिकमधून जवळजवळ 1071 रुपये त्यांनी कट केलेले आहेत. त्याचं कारण विचारलं तर त्यांनी सांगितलं की 15 वर्ष ही रक्कम पेन्शन विक्री त्यांनी केलेली आहे म्हणून कट केलेली आहे. मग सदर रक्कम कुठे आहे पेन्शन विक्रीची? तर ती आम्ही आमच्या खात्याला चेक केली. तो चेक त्यांच्या माहितीनुसार तो चेक त्यांनी तयार केलेला आहे, मात्र तो बाईंच्या हातात दिला याचा कुठलाही पुरावा त्यांच्याकडं नाही आणि तो चेक कुठे गेलेला आहे हे देखील कळत नाही. वास्तविक पाहता महाराष्ट्र नागरी सेवा नियमावलीप्रमाणे जे रिटायर्ड कर्मचारी असतात त्यांच्याकडून फॉर्म भरून घेतला जातो की तुम्हाला पेन्शन विक्री, पेन्शन अदा रक्कम जी आहे ती कुठल्या खात्यामध्ये हवी आहे अथवा तत्सम ज्या रकमा आहेत रिटायरमेंट नंतरच्या त्या कुठल्या खात्यामध्ये हव्या आहेत, आणि ते सगळं सेवा पुस्तकाला भरून घेतलेलं असताना त्या खात्याला कुठेही यांचा चेक दिसत नाही. बाईंचं अख्ख्या जगाच्या पाठीवरती तिथंच फक्त बँक ऑफ महाराष्ट्र दापोडी शाखेमध्येच खातं होतं पेन्शनचं, जे सॅलरी मर्ज पेन्शनला झालेलं होतं. त्या खात्यामध्ये आम्ही सगळं सर्टिफाईड कॉपी त्यांच्यासमोर ठेवली की पहा तुम्ही याच्यामध्ये खात्री करा कुठेही पैसे आलेले नाही. याच दरम्यान माझ्या आणखी एक गोष्ट लक्षात आली की 20 वर्षापूर्वी जेव्हा बाई रिटायर्ड झाल्या तेव्हा त्यांना 6व्या वेतनानं जे बेसिक होता 7,200 काहीतरी समथिंग 71 का 61, तो वास्तविक आता बाईंना फक्त 7,171 असंच दिला होता, म्हणजे 100 रुपयाचा तो डिफरन्स निघाला. त्याच्या DA सह त्यांनी 20 वर्षानंतर स्वतःची चूक कबूल करून ते पैसे ह्यांना देऊन टाकले. आणि ही जी पेन्शन विक्रीची रक्कम आहे ही त्यावेळची 1,42,000 साधारण मोठी रक्कम आहे ही त्या काळामधली, ही दिलेलीच नाही, अदाच केलेली नाही अथवा त्यांनी बाईंच्या हातात चेक दिला असा कुठलाही त्यांच्याकडे ठोस पुरावा नाही. सोयीनं ते त्यांच्याकडे मी डॉक्युमेंट्स मागते रिकन्सिलेशनचे 2003चा जो काही त्यांचा हे असेल ऑडिट असेल त्याचे, मात्र ते सोयीनं कागदपत्र समोर ठेवतात. त्यांनी पगार बिल तक्ता बाईंचा काढलेला आहे, ज्याच्यामध्ये पगार बिल तक्त्यांमध्ये त्यांच्या सोबतीनं 3 शिक्षकांचे पेन्शन विक्रीचे रक्कम काढलेले आहेत, त्याच्यावरती त्या शिक्षकांच्या सह्या घेतलेल्या आहेत आणि खाली तिथले जे लेखाधिकारी आहेत अथवा त्या विभागाचे लेखापाल आहेत, प्रशासकीय अधिकारी यांच्या सह्या आहेत. वरती लेखापाल म्हणतात की ह्या केलेल्या हिशोबामध्ये बेरजा तेरजा बरोबर आहेत, संबंधित रक्कमा ह्या धनादेशाने संबंधित शिक्षकांना देण्यात याव्या. आता त्या ज्या सह्या आहेत त्या त्याच्यासाठी घेतलेल्या आहेत. पूर्वी पेन्शन विक्री आता जसं ऐच्छिक केलेलं आहे की विकायची की नाही, पूर्वी कंपल्सरी होतं. यावरती त्यांनी कुठलाच रिस्पॉन्स दिला नाही. अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांना आम्ही भेटलो, त्यांचं म्हणणं असं होतं की शिक्षण विभाग माझ्याकडे नाही. त्यावेळेला त्यांच्या दालनामध्ये 3-4 पत्रकार होते, शिक्षण विभागच माझ्याकडे नाही. आणि याकरता बाई जवळजवळ वय वर्ष 77, त्यांनी जवळजवळ 5 ते 6 वेळा थिटा त्या अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांच्याकडे घातलेल्या आहेत. मात्र कुठंही जबाबदार अधिकारी मला ते वाटत नाही. त्यांचं स्पष्ट असं म्हणणं होतं की संबंधित पेन्शनची कामं वगैरे आम्ही बघत नाही, मी इथे धोरणात्मक निर्णयासाठी बसलेलो आहे. मला एक कळत नाही, जे शिक्षक आपल्याकडे 35-35 वर्ष आपल्या सेवेत आहेत, जे कर्मचारी आपल्याकडे 35-35 वर्ष सेवेत आहेत, त्यांचं जर पेन्शन विक्रीचं रक्कम मिळालं नसेल तर वास्तविक पाहता आपण अतिरिक्त आयुक्त म्हणून धोरणात्मक निर्णयातच ही बाब येते, त्यांनी याच्यामध्ये भूमिका घ्यायला हवी होती. परंतु आधीपासून मानसिकताच अशा पद्धतीची आहे की आडनावं लक्षात घ्यायची आणि त्या पद्धतीनं काम करायचं की नाही हे ठरवायचं.
हेच अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील वारंवार माझ्या दुसऱ्या केसमध्ये भेट द्यायला नाकारायचे अथवा त्यांच्या ज्या कोणत्या सहाय्यस्वीस आहेत कामते मॅडम, या सातत्याने मी कधीही भेटायला गेले की सर आज नाहीये, उद्या या, परवा या, फोन केला की आज या, आज गेलो सर नाहीयेत. म्हणून मी त्यांच्या साठी माहिती अधिकारात माहिती टाकली होती की संबंधित अधिकारी भेट देत नाही जांभळे पाटील, तर ते कुठे असतात आणि त्या दिनांकाला ते कुठे होते. सदर माहितीचा अधिकारात माहिती माझी घेता म्हणून अतिरिक्त जांभळे पाटील यांनी माझ्यासोबत आलेल्या माझ्या आई, त्यांना माहीतही नसावा कदाचित, पण केवळ माझ्यासोबत आहेत म्हणून ह्या प्रकरणामध्ये सुरुवातीपासून भूमिका घेतली नाही आणि उलट पक्षी ते लेखा संबंधित महानगरपालिकेचे जे लेखाधिकारी आहेत खालचे जैन सर, त्यांना असं सांगतात की ह्याच्यामध्ये बँक आपल्याला स्टेटमेंट देत नाही असं तुम्ही मला लिहून द्या म्हणून. आणि हे स्वतः मला जैन सरांनी फोनवरती सांगितलेलं आहे, जे माझ्याकडे ऑन रेकॉर्ड आहे. तर या पद्धतीच्या भूमिकेमुळे काल परवा देखील मी एक शेवटची संधी म्हणून त्यांना भेटायला गेले असता तेव्हाही ते म्हटले की माझं शिक्षण विभाग ऐकत नाही. मला एक कळत नाही, अतिरिक्त आयुक्त म्हणून आपण बसलेलो आहोत आणि शिक्षण विभाग आपल्या ऐकत नसेल तर अशा अतिरिक्त आयुक्तांचं काय करायचं, हा एक प्रश्न आहे. दुसरं, याच्यावरती मी संबंधित सहाय्य स्वीस आयुक्तांच्या ज्या आहेत पळसकर मॅडम यांना मी जवळजवळ 5 ते 6 वेळा त्या आयुक्तांची भेट मागितली, मात्र त्या बाई कधीही मला भेट देत नाही. संबंधित अधिकारी बुधवार त्यांचे ठरलेले 3च दिवस आहेत त्याच दिवसामध्ये भेटतात आणि त्या दिवसामध्ये सुट्टी आली असेल अथवा काही अडचण आली असेल, दुसऱ्या दिवशी ती पोस्टपोन झाली असेल तरी त्या भेट देत नाही. त्यांचं म्हणणं त्यांच्याच वेळेत तुम्ही यायचं. म्हणून मी काल त्यांना फोन केला, जो माझ्याकडे रेकॉर्ड आहे, की आम्ही अशा अशा कारणास्तव अपॉइंटमेंट आम्हाला हवी आहे म्हणून त्यांनी आजही बाईंना बोलवलं, आम्हाला आजची अपॉइंटमेंट दिली. 4 वाजता आलो तर ते सांगतात साहेब नाही आहेत, गेले. म्हणजे नेहमीसारखं, म्हणजे 77 वर्षाचे वयोवृद्ध, त्यांना सूचे प्रॉब्लेम असतात, त्यांना विविध आजार असतात, त्यांचं शरीर थकलेलं असतं. आपण इतके असंवेदनशील कसे असू शकतो की त्या माणसाला परत आणायचं, परत न्यायचं, परत आणायचं, परत न्यायचं. यावरती मी त्यांना आज सांगितलं की तुम्ही एक काम करा मॅडम, तुम्ही संबंधित विषयाच्या बाबतीत सरांना बाईट करून मला त्यांची वेळ घेऊन ॲक्युरेट टायमिंग द्या, मी त्या वेळात येते. मात्र त्यांनी तेही टाळलं, नाही तुम्ही उद्या त्यांच्या वेळात 4 वाजता या. तर मला अक्षरशः रडू आवरलं. मी मुळातच संविधानवादी कार्यकर्ती आहे आणि ह्या ज्या संस्था आहेत ह्या घटनात्मक मूलतत्वावरती आधारलेल्या आहेत. मला असं वाटतं बाई त्या संस्थेचा भाग आहे आणि त्यांचं पेन्शन विक्री अनावधानानं किंवा मुद्दामून कुणी काही केलं असेल तर ते संपूर्णतः त्या संबंधित अधिकाऱ्याने त्याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे. यांच्यासारखं अनेक शिक्षकांचे असे पेन्शन विक्री दिलेले नाही आहेत का, ह्याची पडताळणी व्हायला पाहिजे. त्याच्यात एक केस लक्ष्मण गायकवाड म्हणून आहे, त्यांच्या तर नावापुढे सहीही नाही आणि तिकीटही नाही. मग त्या शिक्षकाला दिले की नाही दिले म्हणून मी चौकशी केली, चौकशी करायला सुरुवात केली तर थोरात आणि म्हणजे जे सहाय्यक आयुक्त आहेत शिक्षण मंडळाचे आणि त्यावेळेसचे नाईकवडे, त्यांचं म्हणणं होतं बाकीच्यांचं आपण कशाला काय पडायचं. मी त्याच्यावरती कार्यकर्ती म्हणून भूमिका घेते हे सांगितल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की संबंधित लोक माझ्याकडे आली नाही आणि मग कशाला मी त्यांच्याविषयी हा सगळा विषय हाताळू, असं श्री थोरात बोलले. तर हा सगळा एकंदरीत असा विषय आहे. आणि आज दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या प्रकरणाच्यासाठी आम्ही पिंपरी चिंचवड अतिरिक्त आयुक्त असेल, शिक्षण विभाग असेल, हे कुठलाच रिस्पॉन्स देत नाही. म्हणून आम्ही पिंपरीच्या पोलीस स्टेशनला तसा तक्रारी अर्ज बाईंचा दिला की अशी अशी रक्कम आम्हाला मिळाली नाही. याच्यावरती संबंधित पोलिसांनी देखील यांना जेव्हा विचारपूस सुरू केली तेव्हा जे महानगरपालिकेचं शिक्षण विभाग गेले 1.5 वर्ष मला सांगताय येनकेन कारणाने की पासबुक आमच्याकडे अवेलेबल नाही, रिकन्सिलेशनचे डॉक्युमेंट्स आमच्याकडे अवेलेबल नाही. जशीच तक्रार दाखल झाली म्हणजे तक्रारी अर्ज गेला तसं त्यांनी माझ्या पुढे पासबुक ठेवलं. त्या पासबुकला सदर चेक हा SD कदमने वटलेला दिसतो. मात्र तो कुठल्या खात्याला गेलाय, कुणाच्या खात्याला गेलाय, कोण SD Kadam, SD कदमने असंख्य नावं असू शकतात, हे आम्हाला माहिती द्या. तर त्यांचं म्हणणं आहे तुम्ही आमच्या बँक ऑफ इंडिया, आमचं जे खातं आहे शिक्षण मंडळाचं, म्हणजे त्यांचं शिक्षण मंडळाचं तत्कालीन, तुम्ही बँक ऑफ इंडियाकडे पिंपरी शाखेला जा, त्यांच्याकडे चौकशी करा. म्हणून शेवटी ह्यांचं मुळात माझा संबंध शिक्षण विभागाशी येतो, पण तरी देखील शिष्टाचार म्हणून मी बँक ऑफ इंडिया पिंपरी शाखेला गेले. तिथले जे सिंग आहेत त्यांनी स्पष्ट सांगितलं की आमच्याकडे डॉक्युमेंट्स नाही, आमच्याकडे कुठलं स्टेटमेंट नाही, आमच्याकडं 8 वर्षानंतरचं कुठलंही रेकॉर्ड आम्ही ठेवत नाही, आम्ही RBIच्या गाईडलाईनप्रमाणे डिस्ट्रॉय करतो. यावरती मी त्यांच्या झोनल अधिकाऱ्यांशी संपर्क साधला, यांना देखील साधायला सांगितला, मात्र त्यांच्याकडूनही शोधाशोध चालली असंच म्हणून जवळजवळ गेले 6 महिने विषय टाळला जातो. यामध्ये आजच्या घडीला एक विषय क्लिअर आहे की आज माझं त्या झोनल अधिकारी पुष्पलता मॅडम यांच्याशी बोलणं झालं. त्यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे ते सापडत नाही. मी त्यांना हे सांगितलं की तुम्ही तसं लेखी लिहून द्या. वास्तविक आता मुळात शिक्षण विभागाने आम्हाला ह्या बँकांकडे चेंडू टोलवून पाठवण्याचं काहीच कारण नाही. मुळात आपल्या कर्मचाऱ्याचा पेन्शन विक्रीचा चेक आपण दिलेला आहे का याबाबत आपल्याकडे कुठलेही पुरावे नाही. असं असताना विनाकारण त्या शिक्षकाचे हेळसांड करणं, त्याला हेलपाटे घालायला लावणं हे अत्यंत चूक आहे. वेळीच आपली चूक सुधारून त्यांनी खरं तर ह्या प्रकरणाचं सोक्षमोक्ष लावायला हवा होता. मात्र त्यांना हे पैसे द्यायचेच नाहीत आणि या निमित्तानं अनेक शिक्षकांचे जे पेन्शन विक्रीचे अशा पद्धतीचे गलथान कारभार केले गेलेले आहेत किंवा फ्रॉड हा शब्द योग्य राहील, ते उघड होऊ नये म्हणून हे देखील त्या बँक ऑफ इंडियाला सांगण्याचा प्रयत्न करतात त्यांचे शिक्षण विभागाचे लोक तिथं पाठवून की तुम्ही काय स्टेटमेंट देऊ नका, तुम्ही काय त्यांना चेकचं डिटेल्स देऊ नका. माझी या निमित्तानं आयुक्तांना विनंती आहे की आपण प्रशासक आहात आणि आपल्याकडं 35-35 वर्ष प्रामाणिकपणे नोकऱ्या केलेल्या कुठल्याही कर्मचाऱ्याला, तो झाडू खात्यातला का असना, त्याचं पेन्शन विक्री हे त्याचं मूलभूत हक्क आहे आणि त्याचं हनन आपण करू नये. विशेषतः SC, ST, NT, VJNT कॅटेगरीतली जी लोकं आहेत त्यांच्या मूलभूत हक्काचं हनन करू नका. जी काही चूक झालेली आहे तत्कालीन ती एक्सेप्ट करा. बँक ऑफ इंडिया स्टेटमेंट देत नसेल तर त्यांच्या विरोधात RBIला गुन्हा दाखल करा. आणि मुळात जो चेक बाईंच्या हातात दिलेलाच नाहीये, ते चेक भलत्याच अकाउंटला वटलेला आहे ही कारणं सांगून त्यांची पेन्शन विक्री देण्यामध्ये अजून दिरंगाई करू नका. सदर रक्कम नुकसान भरपाईसह 2003ची रक्कम आहे, नुकसान भरपाईसह जे काही नियमाप्रमाणे आहे ते त्यांना पैसे अदा त्यांच्या पेन्शन खात्याला करावे. ते अजून आयुक्तांना भेटलेलं नाही. पण होय, मी अतिरिक्त आयुक्त जांभळे पाटील यांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करते की मुळात आपण UPMPC सारख्या परीक्षा देऊन तिथं अतिरिक्त आयुक्त म्हणून बसतो आणि आपल्याला जर कळत नसेल की आपल्याकडे शिक्षण विभाग असताना देखील आपण जर बेजबाबदारपणे पत्रकारांसमोर ही उत्तरं देत असू सामाजिक कार्यकर्त्यांना की शिक्षण मंडळ माझ्याकडे नाही आणि शिक्षण मंडळ माझं ऐकत नाही, तर नसेल ऐकत तर तुम्ही राजीनामा द्या. तुमचं जर शिक्षण मंडळ तुमचे खालचे अधिकारी ऐकत नसतील तर तुम्ही राजीनामा द्या आणि त्या पदावरून खाली उतरा. म्हणजे जे ॲट्रॉसिटी ॲक्ट आहे, कारण तो संबंधित काही शब्द वगैरे वापरले तरच होतो. तर माझं स्पष्ट असं म्हणणं आहे की SC ST कॅटेगरीतल्या व्यक्तीच्या प्रत्येक गोष्टीला, मग ती शैक्षणिक असू द्यात, त्याच्या नोकरीशी संबंधित असू द्यात, त्याचे मूलभूत हक्कांशी संबंधित असू द्यात, हे प्रोटेक्शन आहे. त्यामुळं अशा पद्धतीनं जे श्री थोरात आहे तिथले सहाय्यक आयुक्त शिक्षण मंडळाचे, तर या दापोडी शाळेमध्ये, दापोडी जी पिंपरी चिंचवडमधली निळ्या झेंड्याची किंवा आंबेडकरी चळवळीचा पहिला झेंडा जिथे फडकलेला आहे तिथे त्याच्यामध्ये सिंहाचा वाटा जर कुणाचा असेल तर तो खरातबाईंचा, म्हणजे आधीचं त्यांचं आडनाव वडिलांकडचं खरात, त्यामुळे खरातबाई म्हणूनच ओळखतात आणि आमच्या वडिलांकडचं कदम, तर त्यांचा तिथं सिंहाचा वाटा आहे. आणि या शाळेमधले जे शिक्षक आहेत, काय त्यांचं नाव, चासकर, हे चासकर सर प्रचंड जातीयवादी मानसिकतेतून त्यांनी बाईंना प्रचंड छळलेलं आहे. म्हणजे त्यांच्या बहिष्कार टाकणे, त्यांच्याशी न बोलणे, जेवायला बसताना सगळेजण एकत्र बसणे, त्यांना जेवायला न देणे. आणि ते जे चासकर आहेत ते या शिक्षक सेवानिवृत्त शिक्षकांच्या संघटनेचे अध्यक्ष आहेत. आणि हे जे थोरात आहेत, हे थोरात त्यांच्या म्हणजे चासकरांच्या सुनेचा भाऊ आहेत सख्खा. आणि त्यामुळं हे त्या मार्गाने जाणीवपूर्वक हे डॉक्युमेंट जे आहेत महत्त्वाचे हे लपवण्याचं काम हे थोरात करतात आहेत आणि सोबतीनं त्या बँक ऑफ इंडियाचे जे कोणी ते मॅनेजर आहेत ते देखील करतात आहेत. असं होऊ शकत नाही की बँकेकडं सदर चेक कुठं वटलाय, कुठल्या खात्याला वटलाय याबाबत माहिती नाही. कारण मी स्वतः बाईंचं 2000 पासूनचं 97 पासूनचं स्टेटमेंट बँक ऑफ महाराष्ट्रातून काढलं. माझ्या वडिलांचं जवळजवळ SBIचं खातं मी तिथलीही माहिती जवळजवळ 97-98 सालापासून घेतली. भगिनी निवेदिताचं एक आमचं खातं होतं, तिथली बँक 95 सालापासूनची माहिती आम्हाला दिली गेली. चेक कुठं गेलाय, काय गेलाय याबाबत सर्व बँका जर डिटेल्स देऊ शकतात तर जाणीवपूर्वक हीच बँक सगळ्या गोष्टी का थांबवते? आणि ह्या सर्व गोष्टी जे दाखले त्या बँकेकडून पण दिले जातात की RBIच्या रूलप्रमाणे आम्ही 8 वर्षापेक्षा जास्त डॉक्युमेंट्स ठेवू शकत नाही, आम्ही ते डिस्ट्रॉय करतो, असं लेखी लिहून मागितलं तर ते लेखी लिहून देत नाही, फक्त संबंधित डॉक्युमेंट्स आढळत नाही अशाच पद्धतीनं ते हातचं आम्हाला लिहून देतात. आम्हाला म्हणण्यापेक्षा शिक्षण मंडळाला. माझी या निमित्तानं मागणी आहे, शिक्षण मंडळाने त्यांच्यावरती काय असेल तो गुन्हा दाखल करणे, तो चेक कुठं गेलेला आहे याचा शोध घेणे. मात्र जो चेक बाईंच्या हातातच दिलेला नाही तो त्या चेकचा विनाकारण त्यांची अडवणूक करून हा चेक तोच आहे असं दाखवून त्यांची अडवणूक न करता जे काही त्यांची मूळ रक्कम आहे ती नुकसान भरपाईसह जी काही नियमावली आहे त्याप्रमाणे त्यांना अदा करावी.
संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी आपण इथून पुढचं पाऊल उचलावं.
या संदर्भामध्ये पिंपरी चिंचवड पोलीस स्टेशन, पिंपरी पोलीस स्टेशनला माझी तक्रार दाखल आहे, तक्रारी अर्ज दाखल आहे. याच्यामध्ये संबंधित जे जे कोणी दोषी आहेत त्यांच्यावरती खातेनिहाय चौकशी होऊन ते समोर यावं आणि त्यांच्यावरती गुन्हे दाखल व्हावे. माझं मुळात खरं तर जो चेक आम्हाला मिळालेलाच नाही आहे, पण तरी देखील तो चेक कुणाचा का असेना, तो चेक जी बँक ऑफ इंडिया म्हणते की आमच्याकडे स्टेटमेंट नाही, आमच्याकडे काही नाही, त्या बँकेवरती सुद्धा इव्हिडन्स नष्ट करणं या अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा ही पण माझी भूमिका आहे. आणि या 1.5 वर्षाच्या 2 वर्षाच्या कालखंडात जो काही मानसिक छळवणूक या शिक्षण विभागाने केलेला आहे त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल होणं फार गरजेचं आहे. फक्त केवळ शिष्टाचार म्हणून मी त्यांना वेळ देण्याचा प्रयत्न केला, या संस्थांना वेळ देण्याचा प्रयत्न केला, पण या संस्था अशा पद्धतीने हॅरेसमेंट करत असतील तर निश्चितपणे यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.